अंबिका देवी यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर वस्ताद काका पवारांचा पट्टा विरुद्ध पैलवान रोहिल, राष्ट्रीय विजेता जिल्ह्यातील हरियाणा, अशी ही कुस्ती.
दीपक सूर्यवंशी पुष्पदीप उद्योग समूह वांगी, हनुमान सूर्यवंशी चेअरमन वांगी विकास सोसायटी, दत्तात्रय सूर्यवंशी माजी चेअरमन वांगी सोसायटी, प्रवीण सूर्यवंशी, विठ्ठल सूर्यवंशी, दत्तात्रय चव्हाण माजी चेअरमन विठ्ठल देव सोसायटी आणि रत्ना जाधव संचालक विठ्ठल देव सोसायटी.
धन्यवाद.
सर्वांनी आत येत आहे. दोन लाख
आतलं लढत पुढे चालू आहे.
एक नंबरची कुस्ती आहे. दोन लाख
एकमेकाला खेचण्याचा प्रयत्न आहे.
सर्व
सर्व अनेक वस्तादांनी या सांगली जिल्ह्यामध्ये लावलेली आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकाच्या बाबतीत जर विचार केला तर सांगली जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे.
कुस्ती निकाली झाल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. आता नियम आलेला आहे.
तीन ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस आठवण सांगतो, शेनोली स्टेशनवर ब्रिटिशांनी पगार नेणारे रेल्वे आपले स्वातंत्र्यवीरांनी तीन ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस साली रेल्वे लुटली होती. त्यामध्ये जी डी बापू असतील, नगरतांना असतील, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, म्हणून या भारतामध्ये सांगली जिल्ह्याच्या स्वातंत्र्य सैनिकांनी अतिशय अग्रेसर कामगिरी केली. टाळ्या वाजवा सर्वांनी जरा. धन्यवाद देतो मंडळी. आता कुस्तीवर बोलतो. हर्षवर्धन सदगीर याचं गाव नाशिक आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती, अरे बाप रे, गावाची ख्याती आहे, फिरत राहायचं सर्वांनी, कोण कोणाला कमी नाही. रोहित चौधरी हरियाणाचा आहे आणि हर्षवर्धन दोन हजार एकोणीस ला पुण्याला अधिवेशन झालं, त्या अधिवेशन मध्ये फायनलला लढत आहे. एकमेकाचा रोखून डाव करण्याचा प्रयत्न. डावा उजवा पवित्रा रोहित सचित राहिले. सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
या ठिकाणी कडेपूरचे संजय चव्हाण यांनी आमच्या मैदानाचं युट्यूब लाईव्ह अतिशय चांगल्या प्रकारे कायमस्वरूपी करत आहेत. त्यांचाही सत्कार यात्रा कमिटीच्या वतीने करत आहेत दादा सूर्यवंशी.
शाबास आहे. आणि पंच साक्षीने खडवतोय हर्षवर्धन सदगीर, उजवा डावा पवित्रा, पावित्र्यातलं काम आहे. पंच साक्षीने खडे आहेत. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक मैदानमध्ये वसणार.
बिजली मल्ल बहाना शिंदे.
वस्ताद आणि गर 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 गर. शबाश, आटली पटलीची लढत आहे. खऱ्या अर्थानं मंडळी, महाराष्ट्रामध्ये अनेक, कर्नाटक असो, महाराष्ट्रामध्ये.
दिल्ली पंजाब अरे डावाला चॅनल.
दिल्ली पंजाब.
दाबून मारलं, तिकडे चिटपट केलं.
पंच कमिटी घ्या.